नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला तुम्ही विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्राथमिक आरोग्य केंद्रात कोणते रेकॉर्ड ठेवले जातात किंवा नोंदी ठेवल्या जातात. नोंदी आणि रेकॉर्ड हे सेमच आहे. तर कोणत्या नोंदी आपण ठेवू शकतो प्राथमिक आरोग्य केंद्रात हे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात प्रथम म्हणजे तुम्ही मी जो नोट्स दिल्यात, तुम्हाला जर क्वेश्चन जर सॉल्व करायचा असेल तर तुम्ही तुमच्या टीचरला जे सॉल्व केलेला क्वेश्चन आहे ते एकदा नोट्स म्हणून दाखवू शकता आणि कन्फर्म करून घेऊ शकता. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कोणते रेकॉर्ड्स ठेवले जातात त्याचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ANM आणि GNM 1st year community health नर्सिंगवाल्यांसाठी असणाराचा हा प्रश्न आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आपण थोडंसं माहिती बघूया. प्राथमिक आरोग्य केंद्रात रजिस्टरमध्ये नोंदी ठेवल्या जातात. रजिस्टर असतात, ज्या आपण नोंदी असतात प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, त्या रजिस्टरच्या स्वरूपात नोंदी ठेवल्या जातात. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रजिस्टर्सना नंबर दिले जातात व 1 ते 20 असे नंबर ठेवले जातात. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण रजिस्टरची नावं बघूया कोणते कोणते आहेत ते. तर पहिले आहे क्लिनिक रजिस्टर, त्याला नंबर 1, रजिस्टर नंबर 1, साधन वाटप रजिस्टर, रजिस्टर नंबर 2, शस्त्रक्रिया रजिस्टर, हे असे नावं आहेत. त्याच्यानंतर चौथा आहे तांबी रजिस्टर, पाचवा आहे कुटुंब नियोजन पद्धत अवलंबणारी जोडपे रजिस्टर, सहावा आहे शस्त्रक्रिया व तांबी नाकारलेली जोडपे रजिस्टर, सातवा आहे शस्त्रक्रिया व तांबी पुनर्भेट रजिस्टर. तर तुम्हाला प्रश्न होता, एका मुलाने कमेंटसुद्धा केली होती कुणीतरी की कुठल्या नोंदी ठेवल्या जातात. बऱ्याचदा आल्यात कमेंट्स की कोणते नोंदी की ठेवल्या जातात प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. तर त्याच्यानंतर आहे मदतनीस रजिस्टर, प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत साधन वाटप रजिस्टर, शस्त्रक्रिया व तांबी कॅम्पमध्ये केलेले माहिवा रजिस्टर. तशा प्रकारे हे रजिस्टरमध्ये नोंदी ठेवल्या जातात, म्हणजे रेकॉर्ड्स ठेवले जातात. त्याच्यानंतर आहे प्राथमिक आरोग्य केंद्राची ठिकाणी झालेल्या शस्त्रक्रिया व तांबी रजिस्टर, 11वं. 12वं आहे, त्याला असे नंबर्स आहेत ते तुम्ही लिहू शकता, असं अंडरलाईन करून रकाना करायचा आहे त्याच्यामध्ये रजिस्टर तुमचं आपल्याला जे आपण बुकमध्ये लिहितो ते असे असतात, त्याच्यामुळे त्याच्यात लिहिणं इझी जातं. त्याच्यानंतर आहे समाज शिक्षण व प्रचार रजिस्टर, संतती प्रतिबंधक साधनांचे स्टॉक रजिस्टर, कुटुंब पाहणी रजिस्टर, सेवक सेविका, गरोदर स्त्री नोंदणी रजिस्टर, 0 ते 2 वयोगट मुलांना द्यावयाच्या सेवा रजिस्टर, 2 ते 16 वर्ष वयोगट मुलांना द्यावयाच्या सेवा रजिस्टर, कुटुंब नियोजन संपर्क रजिस्टर, महिला मंडळ रजिस्टर, आरोग्य सेविकेने केलेल्या दैनंदिन कामाचे रजिस्टर, प्रसूती register, medicine stock register, शीतसाखळी रजिस्टर, सिगोलॅक रजिस्टर, एकत्रित मासिक अहवाल register, master file register, fumigation register, fumigation करतो आपण. त्याच्यानंतर प्रसूती, मेडिसिन स्टॉक रजिस्टर, हे खूप म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन असायलाच नको पाहिजे, कारण ह्या प्रकारचे खूप आपल्याला नोंदी ठेवायच्या आहेत. नोंदी आपण सगळ्या प्रकारचे ठेवू शकतो, जे आपल्या हेल्थशी, लोकांच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या सगळ्या प्रकारच्या नोंदी आपण ह्या रजिस्टरमध्ये ठेवल्या जातात. मग नोंद कन्फ्युजन असण्याचं काही कारण नाही आहे. पाणी नमुना register, OT positive negative register, त्याचे नंबर द्यायचे ते 1 ते 20, त्याच्यानंतर बाकीचे रजिस्टर. त्याच्यानंतर आहेत सातरोग रजिस्टर, सर्वरोग निदान रजिस्टर, टपाल परिपत्रक रजिस्टर, दाई प्रशिक्षण रजिस्टर, मलेरिया रजिस्टर, पुढील उपचारात पाठवायचे रजिस्टर, जन्मनोंदणी, हे जन्मनोंदणी रजिस्टर हे इम्पॉर्टंट आहे, हे असतंच. त्याच्यानंतर मृत्यू नोंदणी रजिस्टर, विवाह नोंदणी रजिस्टर, आरोग्य समिती मीटिंग रजिस्टर, शेरे पुस्तक, इन्स्ट्रुमेंट किती आहे त्याचं रजिस्टर असतं. आपल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण आपण इन्स्ट्रुमेंट किती ठेवतो त्याचं पण एक साधं चार्ट असतो. धोबी लिलन रजिस्टर, शालेय आरोग्य तपासणी रजिस्टर, त्याच्यानंतर आवक जावक रजिस्टर आहे, मासिक मीटिंग रजिस्टर, महिन्याला ज्या मीटिंग होतात त्याचं रजिस्टर आहे. त्याच्यानंतर आंतररुग्ण, आपण आतल्या रुग्णाला किती मेडिसिन दिले त्याचं एक रजिस्टर असतं आहे. त्याच्यानंतर हे संकलित अहवाल रजिस्टर आहे आणि कोरिअर मीटिंग रजिस्टर. अशा 48 प्रकारच्या ज्या हे आहेत नोंदी आहेत ते रजिस्टरच्या स्वरूपात आपण प्राथमिक आरोग्य केंद्रात ठेवतो. तर तुम्ही बघितलेलं असेल तर अशा प्रकारे क्लिनिक रजिस्टर, साधन वाटप रजिस्टर, शस्त्रक्रिया रजिस्टर, शस्त्रक्रिया किती झाल्या त्याचे रजिस्टर, त्याच्यानंतर तांबी रजिस्टर, तांबी आपण किती लोकांना बसवली, ते आल्या किती गेल्या किती, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची नोंद, किती लोकांना भरली, किती त्याची आपल्याला पुढे नाव लिहून ह्या तारखेला आपण ह्या पेशंटला तांबी बसली त्याची नोंदणी करावी लागते, त्याचं रजिस्टर आहे. कुटुंब नियोजन पद्धत अवलंबारी, किती लोकांना आपण म्हणजे कुटुंब नियोजन पद्धत किती लोकं आपल्या एरियामध्ये वापरतात, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची नोंद जी आहे ती प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाते. शस्त्रक्रिया व तांबी ज्या लोकांना नाही त्यांची पण माहिती ठेवावी लागते. खूप प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या जे आरोग्य कर्मचारी इतके पर्टिक्युलर असतात, ते छोट्या छोट्या गोष्टींची त्यांना नोंद ठेवावी लागते. मदतनीस रजिस्टर असतं, साधन वाटप रजिस्टर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये छोट्या छोट्या गोष्टी, औषधांची अक्षरशः किती मेडिसिन तुम्हाला एक सांगते, प्राथमिक गावामधले जर प्राथमिक आरोग्य केंद्र साध्या गावामध्ये दिवसाला किती मेडिसिन दिले, किती लोकांना दिले, टॅबलेट किती, पॅरासिटामॉल, त्याच्यानंतर जे सिट्रिजिन सर्दी खोक्यासाठी ज्या तापासाठीच्या गोळ्या असतात त्यांचीसुद्धा नोंदी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ठेवल्या जातात. समजलं? तर ह्या प्रकारच्या नोंदी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये म्हणजे नोंदी किंवा रेकॉर्ड्स म्हणू शकता प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ठेवल्या जातात. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.